Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं एक झणझणीत आणि सोप्या पद्धतीचं भरीत बनवणार आहोत. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतलंय एक भरताचं वांग, जे आपण आता आधी चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याकरता लागणारं साहित्य मोहरी, जिरं, ठेचलेली लसूण, मीठ, मिरची पावडर, हळद, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कोथिंबीर. सर्वप्रथम मी या वांग्याला थोड्या स्लिट्स करून घेते, जेणेकरून आपण त्यात काही अळी वगैरे आहे की नाही ते चेक करू शकतो. तुम्ही पाहू शकता अगदी क्लीन विदाऊट एनी बिया असं हे वांग आहे. आता ह्याला मी बाहेरून थोडं तेल लावून घेते. तेल लावल्याने काय होतं, आपण जेव्हा भाजतो तेव्हा त्याच्या साली अगदी छान बाहेर येतात. आता आपण हे वांग छान आता भाजून घेऊया. हे वांग आता प्रत्येक साईडला तीन चार मिनिटं असं सगळ्या बाजूने छान भाजून घ्यायचंय. आपलं हे वांग आता छान भाजून झालेलं आहे. त्याच्यात आपण या अशा साली काढून घेणार आहोत. आपण आधी सुरुवातीला तेल लावून घेतल्याने त्याच्या आता साली अगदी छान निघतायत. तुम्ही पाहू शकता या साली अगदी छान इझिली निघतायत. अशा या वांग्याच्या साली आता सगळ्या काढून झालेल्या आहेत. आता आपण या वांग्याला मॅश करून घेऊया.
इथे एका पॅनमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यात आता आपण थोडी मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात थोडं जिरं घालूया. त्यात आता ही लसूण जी आपण ठेचून घातली होती घेतली होती ती घालूया. आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तो छान आता परतवून घेऊया. त्यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत व थोडं मीठ घालूया. आपला हा कांदा आता थोडासा गोल्डन ब्राऊन झाल्यावर आता त्यात आपण हे जे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते घालूया व आता त्यावर झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देऊया. आपण पाहू शकता आपला कांदा व टोमॅटो आता छान खरपूस भाजलेला आहे. आता आपण त्यात आपले मसाले घालूया.
इथे मी हळद घालते आहे, एक चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे ॲड करू शकता. इथे मी कढीपत्ताही यूज करत आहे, कारण मला कुठल्याही भाजीत कढीपत्ता वापरायला खूप आवडतो, कारण त्याला खूप मेडिसिनल त्याचे बेनिफिट्स असतात, जे आपल्या स्किन, हेअर किंवा अँटीऑक्सिडंट म्हणून पण खूप काम करतं. शिवाय त्याच्यात विटॅमिन्स, मिनरल्सही भरपूर असल्याने आपण शक्यतो कढीपत्ता यूज करावा. आपला हा मसाला आता रेडी झालेला आहे. त्यात आपण आता हे जे मॅश केलेलं वांग होतं ते घालणार आहोत. व आता सगळं छान मिक्स करूया. त्यावर आता जी आपली उरलेली कोथिंबीर होती ती घालूया. व फक्त दोनच मिनिटं झाकण ठेवून शिजू देऊया. आपलं हे वांग्याचं भरीत ऑलमोस्ट झालेलं आहे. सुरुवातीला कांदा घातला होता तेव्हा मी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आणखी किंचित असं मीठ ॲड करूया त्याला. व सगळं छान आता एकजीव करूया. मिरची व मीठ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. कोणाकोणाला अगदीच भरपूर झणझणीत पाहिजे असतं, कारण हे वांग्याचं भरीत आहे ते जोंधळ्याच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर अगदी छान लागतं.
आपलं आता हे भरीत रेडी झालेलं आहे. आपण आता ते एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. असं आपलं हे झणझणीत वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर हे वांग्याचं भरीत नक्कीच ट्राय करून बघा व ज्वारीच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर मस्त खा. ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.